त्यांना विनंती आहे की आपण आपलं बक्षीस या ठिकाणी स्वीकारायचं आहे. या विद्यार्थ्यांचे मार्गदर्शन गणेशजी फडकसे सर आणि मॅडम या दोघांचंही आणि शारदा विद्या मंदिरचा संपूर्ण स्टाफ या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. प्राथमिक गटामध्ये प्रथम क्रमांक मिळवणारा प्रयोग आहे प्रयोग क्रमांक बासष्ट सिक्स्टी टू, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अगरनांदूर या शाळेचे शिक्षक मुख्याध्यापक आदरणीय मंगेशजी कुलकर्णी सर, त्यासोबतच आदरणीय अशोकजी निकाळजे सर, बारगजे सर, सर्वांना विनंती की जरा लवकर यायचंय, आणखी आपल्याला भरपूर बक्षीस द्यायचे आहे. शिवटक्के सर थोडं लवकर द्या विद्यार्थ्यांना. यांनी सादर केलेला प्रयोगाला आज या ठिकाणी प्रथम क्रमांक मिळालेला आहे. या सर्व टीमचं मनपूर्वक अभिनंदन. यांनी सादर केलेला प्रयोग हा आपल्या तालुक्याचा जिल्हा स्तरावरती प्रतिनिधित्व करणार आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अगरनांदूर या टीमचं मनपूर्वक अभिनंदन. यानंतर माध्यमिक गट, माध्यमिक विभाग याच्यामध्ये प्रोत्साहनपर ज्यांनी बक्षीस मिळवलंय असा प्रयोग क्रमांक एम आठ एम आठ दबा घुमरे पब्लिक स्कूल या प्रयोगाने या प्रोत्साहनपर बक्षीस यांनी या ठिकाणी प्राप्त केलेला आहे. या मार्गदर्शन करणारे सर्व मार्गदर्शक आणि सहभागी विद्यार्थी यांनी समोर यायचे. सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. आणि या माध्यमिक विभागातून तृतीय क्रमांक ज्यांनी प्राप्त केला आहे तो प्रयोग क्रमांक एम सतरा एम सतरा R K public school M सतरा या टीमने समोर यायचं आहे. यांना मार्गदर्शन करणारे सर्व शिक्षक आणि प्रयोगामधील सहभागी विद्यार्थी.
माध्यमिक गटातला या प्रयोगाने तृतीय क्रमांक प्राप्त केला आहे. सर्वांचं संयोजन समितीच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन. त्यासोबतच माध्यमिक गटातला द्वितीय क्रमांक मिळवला आहे तो प्रयोग क्रमांक एम तेवीस एम तेवीस जिल्हा परिषद माध्यमिक शाळा उर्दू कन्या गेवराई या प्रयोगाने माध्यमिक गटामध्ये हा द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे. या सर्व टीमचं, त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षिका यांचं मनपूर्वक अभिनंदन. सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. आणि या गटामध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला प्रयोग आहे एम अडोतीस थर्टी एट एम अडोतीस थर्टी एट. प्रयोग क्रमांक माहीत असावा सर्वांना, तुम्हाला नंबर दिलेले आहेत, तो नंबर माहीत असावा. सर रजिस्टरमध्ये शाळेचं नाव बघा, एम अडोतीस एम थर्टी एट माध्यमिक विभागातून अडोतीस नंबरचा जो प्रयोग आहे त्यांचा आर के पब्लिक स्कूल हा आर के पब्लिक स्कूल या शाळेचा एम थर्टी एट हा प्रयोग या माध्यमिक गटातून सर्वप्रथम आलेला आहे. हा विद्यार्थी सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. प्राथमिक गटामध्ये जवळपास बहात्तर प्रयोग या ठिकाणी प्रदर्शित झाले. त्यासोबतच माध्यमिक गटामध्ये चौवेचाळीस प्रयोग या ठिकाणी प्रदर्शित झाले आणि याच्यापैकी आपण चार प्रयोगांना बक्षीस दिलं, मात्र इतर जे प्रयोग होते ते अतिशय दर्जेदार होते. हे निकाल पत्रक पाहिल्यानंतर अतिशय एक एक गुणांचा डिफरन्स आहे, म्हणून सर्वच या ठिकाणी सहभागी झालेले सर्वच प्रयोग तसेच अभिनंदनाला पात्र आहेत. सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. या विद्यार्थ्यांच्या प्रयोगासोबतच आपण शिक्षकांसाठी पण स्पर्धा होती. या शिक्षकांच्या स्पर्धेमध्ये तीन गट होते, एक प्राथमिक शिक्षक गट, एक प्रयोगशाळा सहाय्यक आणि दुसरा माध्यमिक शिक्षक गट. याच्यामध्ये प्राथमिक शिक्षक गट हा जो होता, यामधले ज्यांचं साहित्य या ठिकाणी निवडण्यात आलंय ते शिक्षक आहेत शेख इनू समादार सर, तिरुपती आश्रमशाळा पाचेगाव यांच्या या साहित्याला प्राथमिक गटातून प्रथम क्रमांकाचं पारितोषिक या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. जमादार सर यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी मंचावर येऊन आपले हे पारितोषिक या ठिकाणी स्वीकारायचं आहे.